नाशिकच्या सातपूर अंबड लिंक रोडवरील दत्तनगर येथील विमलादेवी हिंदी विद्यालय शाळा अनधिकृत आहे. शासन मान्यता नाही, मात्र तरी देखील गेल्या अनेक दिवसांपासून येथे मनपा प्रशासनाच्या आदेशाखाली केराची टोपली देत येथे खुलेआम शाळा भरवली जात आहे. या संपूर्ण प्रकाराची पूर्ण शहानिशा संबंधित स्थळावर जाऊन केली असता तेथे अनधिकृत शाळा भरवल्याचे दिसून आले. विशेष म्हणजे संबंधित शाळेच्या मुख्याध्यापिका यांना संबंधित प्रकरणाची शहानिशा करण्यासाठी काही प्रश्न विचारले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. या ठिकाणी शासनाचे कुठलेही पत्र दिसून आले नाही. तसेच येथे पहिली ते आठवीपर्यंत वर्ग भरत असल्याचे दिसून आले. एकूण दहा खोलीत येथे वर्ग भरत आहेत. मात्र एका खोलीत बेंच तर एका खोलीत बेंच नाही अशी परिस्थिती आहे. तसेच येथील शिक्षिका देखील जवळच परिसरात असलेल्या बेरोजगार महिला आहेत. त्या देखील अधिकृत शिक्षिका नाहीत असे दिसून आले. आता संबंधित शिक्षण विभाग काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. शिक्षण विभागाच्या माध्यमातून संबंधित शाळेला वेळोवेळी शाळेसंदर्भात नोटीस देखील दिल्या आहेत. मात्र संबंधित शाळा चालक शिक्षण विभागाला केराची टोपली दाखवत आहे. ही काय की कोणाचा आशीर्वाद आहे अशी दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. विशेष म्हणजे शिक्षण विभागाच्या माध्यमातून शाळेच्या भिंतीला विमलादेवी हिंदी विद्यालय दत्तनगर ही शाळा अनधिकृत आहे, शासन मान्यता नाही, या शाळेमध्ये आपल्या पाल्यांचा प्रवेश घेऊ नये असे नमूद करून देखील खुलेआम ही शाळा सुरू असल्याचे दिसून आले. नाशिक महानगरपालिका शिक्षण विभाग यांनी लवकरात लवकर चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे.